हॅलो, Cooking with Rasika मी रसिका तुमचं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत अवघ्या पंधरा मिनिटात बनणारी झटपट अशी चविष्ट थाळी. यासाठी मी पावपेक्षा जरा जास्त वाटी मुगडाळ घेतलेली, ती स्वच्छ धुवून त्यामध्ये दोन मिरच्या, एक छोटा टोमॅटो, पाव टीस्पून हळद घालून मी कुकरच्या खालच्या डब्याला ठेवलेला आहे आणि वरच्या डब्यात एक वाटी तांदूळ आणि स्वच्छ धुवून दोन वाट्या पाणी या प्रमाणात घालून कुकर लावून दोन ते तीन शिट्ट्या घेणार आहे. शिट्ट्या येत आहेत तोपर्यंत मी दोन मोठे बटाटे किंवा मध्यम आकाराचे असतील तर तीन बटाटे स्वच्छ धुवून सालासकट उभे चिरून त्याची पातळ पातळ या पद्धतीत मी कापं करून घेतलेली आहेत. तोपर्यंत गॅसवर दुसऱ्या बाजूला एका पॅनमध्ये एक ते दोन चमचे तेल टाकून त्यामध्ये पाव चमचा जिरं, चिमूटभर हिंग घालून त्या बटाट्याच्या काचऱ्या त्या पाण्यातनं निथळवून त्या मी टाकलेल्या आहेत. त्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर व चवीनुसार मीठ घालून दोन मिनटं झाकण ठेवून ह्याला मध्यम गॅसवर वाफ घेणार आहे. तोपर्यंत कुकराच्या तीन शिट्ट्या झालेल्याच आहेत. दोन मिनिटानंतर मी भाजी पुन्हा उघडलेली आहे आणि बघितली आहे, ती बऱ्यापैकी भाजी शिजत आलेली आहे. आता मी यामध्ये मी एक चमचा धना पावडर टाकलेली आहे आणि चांगली ढवळून पुन्हा एक ते दीड मिनिटासाठी हे बंद करून ठेवणार आहे. तुम्ही या भाजीमध्ये आमचूर पावडरही चिमूटभर टाकू शकता, याने आणखीन चव छान लागेल. तर भाजी आपली झालेली आहे आणि कुकराची वाफही गेलेली आहे. आता आपण कुकर उघडून बघूया. भात तयार झालेला आहे आणि मुगडाळ ही नाजूक असल्यामुळे ती पटकन शिजून आलेली आहे आयतेवेळी भिजत घालून. तर यासाठी आता आपण साजूक तूप घेतलेलं आहे एक चमचा, त्यामध्ये जिरं, हिंग, कढीपत्त्याची चार पाच पानं हे सर्व घालून मी फोडणी यामध्ये ओतलेली आहे. गॅस चालू ठेवलेला नाही आहे, गॅस बंदच आहे. ह्याला आता परत उकळण्याची गरज नाही आहे. वरून कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून डाळही आपली तयार झालेली आहे. तर आपली डाळ, भात, भाजी हे मेनू झालेलेच आहेत आणि आपण बिना तेलाचा पापड शेकवून घेऊया. तर आपण कधी कामानिमित्त बाहेर जातो आणि जेवणाची तयारी काहीच घरात केलेली नसते आणि आयत्या वेळी येऊन आपल्याला भूकही लागलेली असते. अशा वेळी आपण काय करणार? ऑनलाईन फूड मागवून सुद्धा ते एक ते दीड तास लागतो. तर आजची ही अवघ्या पंधरा मिनिटात बनणारी ही टेस्टी, पौष्टिक आणि हलकी, पचायलाही हलकी, तसेच लहान मुलांनाही अशी आवडणारी थाळी आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्की मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन एका रेसिपीसह. तोपर्यंत बाय.